तर नमस्कार मंडळी, मी दिव्या जगात भारी रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे जगात भारी वांग्याची काप. तर मंडळी, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जगात भारी रेसिपीला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. तर मंडळी, जराही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, इथं मी तीन वांगे घेतलेली आहे, त्याची देठ कापून घ्यायची आहे. देठ कापल्यानंतर ते गोल गोल आकारात कापून घ्यायचे आहे. गोल गोल आकारात कापल्यानंतर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे व कापलेली गोल गोल वांगे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ धुतल्यानंतर एक त्याच वाटीमध्ये ते वांग्याची काप टाकायची आहे. नंतर अद्रक लसणाची पेस्ट लावायची आहे. एका एका पीसला व्यवस्थित अद्रक लसणाची पेस्ट लागली पाहिजे, जेणेकरून आपला मसाला व्यवस्थित लागला जातो. तर इथं मी घेतलेली आहे चिकन टिक्का मसाला, कॉर्नफ्लॉवर, रवा, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ते एकत्र झाल्यानंतर आपली वांग्याची अद्रक लसूण लाव-, लावून वांग्याची काप ठेवलेली होती ती त्यात मिक्स करून घ्यायची आहे. सगळीकडून व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. तर इथं मी पॅन गरम करायला ठेवला होता. आता त्यात तीन वरगळी इतकं तेल घालणार आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात आता आपण वांग्याची काप घालणार आहे. वांग्याची काप सगळी घातलेली आहे. ते व्यवस्थित भाजून द्यायचं, नंतर ते पलटी करून घ्यायचं आहे. मग आपण ते डबल पलटी करणार आहे. तुम्ही जर एकदा खाल तर म्हणणार खरंच जगात भारी. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी जगात भारी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा. तर मंडळी, तयार आहे आपले जगात भारी असे वांग्याची काप.